नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. आपण जर फक्त गुरुचरित्र पारायण श्रवण केलं, पठण केलं किंवा पारायण आपण केलं तर नक्कीच त्याचा चांगला परिणाम आपल्यावर दिसून येतो, चांगला बदल आपल्या जीवनामध्ये होत असतो. तर आज आपण या संदर्भातच संपूर्ण माहिती बघणार आहोत. गुरुचरित्र ग्रंथ दिंडोरी प्रणित आपण जर पठण करतो त्याचे फायदे काय आहेत, महत्त्व काय आहेत तेच आपण आज जाणून घेणार आहोत. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान असते, पुण्यवान असते. तुम्ही किती धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण पूर्वपुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड असतं. घरी आपण पारायण करतो त्याचे दहा पट आपल्याला फळ मिळत असेल आणि जर श्री दत्त क्षेत्रात किंवा स्वामी केंद्रामध्ये याचे शंभर पट फळ मिळत असते, कारण दत्त महाराजांची ही पुण्यभूमी आहे, हे कधीच आपण विसरू नये. आणि तुमच्या मनात येणार कुठली इच्छा असू द्या, मनापासून तुम्ही संकल्प केला गुरुचरित्र वाचल्यास ते शंभर टक्के पूर्ण होतातच. असे शेकडो लोकांचे अनुभव आहेत ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते गुरुचरित्र वाचनाने, श्रवण केल्याने, पठण केल्याने पूर्णपणे बरे होतात. आणि सर्वात महत्त्वाचं, विवाह विलंब व अडलेले विवाह जुळत असतात. तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो आणि पितृदोष असला तरी तो कमी होतो, खूप फरक पडतो. आणि ज्यांना संतानप्राप्ती नाही तर त्यांनासुद्धा संतानप्राप्तीचं सुख मिळत असतं. पती पत्नीमधील भांडणे, वादविवाद कमी होत असतात. नातेवाईक गणगोतात म्हणजे त्यांच्यामधले काही वाद असतील तर ते सगळे गैरसमज दूर होत असतात. तर असे हे फायदे होते गुरुचरित्र ग्रंथाचे. आणि बघा, जीवन जगताना येना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बरेचदा संकटांचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून, दुःखातून बाहेर यायचा मार्ग आपल्याला सापडत नसतो. नैराश्याने आपण ग्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जातो. अशा वेळेस श्री गुरूंची आस धरावी. आणि ज्यावेळेस आपण गुरुचरित्र ग्रंथ आपण पठण करतो त्यावेळेस आपलं शत्रूपासून सुद्धा संरक्षण होत असतं. आणि नित्यपठण आपण जर केलं तर शत्रुभय उरत नाही. आपल्याला शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर तो गुरुकृपेनेच नक्की आपले शत्रू आपल्याला हानी पोचवू शकणार नाही. नकारात्मकता विचारांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळत असते. आपल्या नकारात्मकता विचारांमुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होत असतात. त्यामुळं आपल्याला वेळात वेळ काढून गुरुचरित्र आपल्याला पठण करायचं आहे. आणि जर आपण हे पठण केलं ना तर काय होईल, आपल्यामध्ये सुद्धा नकारात्मकता काही विचार असतील तर त्याच्यापासून आपली सुटका होईल आणि सकारात्मकता विचारांशी आपण जोडले जाऊ.
तर असे एवढे खूप छान अनुभव आहेत आपल्या भक्तांचे, म्हणून तुम्हाला सांगते मी की तुम्हीसुद्धा वेळात वेळ काढून गुरुचरित्र ग्रंथाचं पठण किंवा श्रवण नक्की करा आणि तुम्ही पारायणसुद्धा करू शकता. तर आता या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कसं करायचं असतं, नियम काय आहेत, अटी काय आहेत, तर या संदर्भात संपूर्ण माहिती आहे आपल्या चॅनलवर. Swami seva Smita आपल्या यूट्यूब चॅनल आहे, तर गुरुचरित्र ग्रंथाची संपूर्ण माहिती आहे, चेक करा तुम्ही. तर आजचा व्हिडिओ फक्त इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आजचा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.